आपण गणेश चतुर्थी गणपती बाप्पा विशेष मोदक बघतोय, तर हा अतिशय पौष्टिक असा नाचणीचा मोदक आपण पाहतोय. तर ह्या ठिकाणी माप घेतलंय 1 वाटी नाचणीचं पीठ आणि थोडं त्याला निम्म्याला निम्मं म्हणजे दोन्ही वाट्या भरून 1 वाटी असं गव्हाचं पीठ आणि तांदळाचं पीठ, हे तिन्ही पीठं आपल्याला एकत्र करून घ्यायचे आहेत. म्हणजे 1 वाटी जर आपण नाचणीचं पीठ घेतलं आहे तर त्याच्या निम्मा निम्मा आपल्याला तांदळाचं आणि गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ आपलं रेग्युलर रोजच्या पोळींचं जे पीठ असतं तेच घ्यायचं आहे. आणि ज्या वाटीने आपण नाचणीचं पीठ मोजलं होतं त्या वाटीने 3 वाट्या आपल्याला पाणी मोजून घ्यायचं आहे. पाण्याला छान उकळी येऊ द्यायचे आणि चवीसाठी चिमूटभर आपल्याला मीठ टाकायचं आहे. पाण्याला छान दणकून उकळी येऊ द्यायची आहे. त्यानंतर हे मिक्स झालेलं जे पीठ आहे ते आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि आता याच्यावर 1-2 मिनटं आपल्याला झाकण ठेवायचं आहे. 2 मिनटं झाकण ठेवल्याच्या नंतर असं पाणी वरती आलं की त्याला आपल्याला उकड काढून घ्यायचं आहे, म्हणजेच फेटून घ्यायचं आहे, त्याची खिशी घ्यायची आहे. या पद्धतीने खिशी घ्यायची आहे. याच्यात वरतून मात्र आपल्याला पाणी टाकायचं नाही आहे, पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आहे, कारण की आपण जे 2 वाटीचं प्रमाण घेतलं आहे त्याला 3 वाटी पाण्याचं प्रमाण जे आहे ते अगदी योग्य आहे या पद्धतीने. आणि 10 ते 11 मोदकांसाठीचं हे प्रमाण आहे. जर तुम्हाला अजून जास्तीचे हवे असतील तर तुम्ही अजून करून घेऊ शकतात. 8 ते 10 दिवस अजिबात हे मोदक खराब होत नाही. मोदकऐवजी तुम्ही लाडू करा, काही करा, पण खूप सुंदर अशी ही जुनी हेल्दी रेसिपी आहे. तर अशी उकड काढली, उकड गार झाली आहे. आता आपण त्याला एका पात्रामध्ये काढून घेत आहोत आणि त्याला छान आपण चोळून चोळून मऊ करणार आहोत. म्हणजे ही जी उकड आहे ना, तर हिला आपण व्यवस्थित आता मऊ करून घेणार आहोत. सगळी उकड काढून घ्यायची आणि याच्यात असं नाही की खालची आपण जी लागलेली आहे खरड ती घ्यायची की नाही, तर ते सगळं घ्यायचं, कारण आपण याच्यामध्ये नंतर त्याच्या उंड्या तयार करणार आहोत. तर ह्या ठिकाणी अशा पद्धतीने उकड काढून घेतली आहे. आणि ही जर उकड आपण काढलीत ना तर ह्या उकडचे तुम्ही उकडीचे मोदकसुद्धा करू शकतात बरं. इतकी सुंदर अशी उकड तयार होते. परंतु आपण याचे ना मुठिया मोदक तयार करणार आहोत, म्हणजेच अशी मुठी तयार करून घ्यायची आहे आणि ह्या मुटकींना तळून आपण याचा चुरमा मोदक तयार करणार आहोत. चुरमा मोदक तयार करा किंवा चुरम्याचे लाडू तयार करा. 8 ते 10 दिवस हे लाडू किंवा हे मोदक अजिबात खराब होत नाही. आणि आता हे जे आहे मुठिया तयार करून घेतलेल्या ह्या आपण तेलात तळून घेणार आहोत. काल मी तळणीचे मोदक केले होते त्याचीच कढई आपण आज घेतली आहे. आणि ह्या पद्धतीने आपण अगदी मीडियम तापलेल्या तेलामध्ये आपण हे टाकणार आहोत, कारण की जर खूप कडक तेलात टाकलं तर वरचा पापुद्रा लवकर त्याचा तयार होईल आणि आत कच्चे राहण्याची शक्यता आहे. उकड तर घेतलीच आहे, परंतु थोडा दाणेदार स्ट्रक्चर येण्यासाठी आपल्याला ह्या मुठिया ज्या आहेत तर त्या कुरकुरीत अशा खुसखुशीत तळून घ्यायच्या आहेत आणि मीडियम गॅसवर आपल्याला ह्या 4 ते 5 मिनटं तळून घ्यायच्या आहेत. ह्या पद्धतीने जोपर्यंत तेलामधला फेस जो आहे तो पूर्ण जिरत नाही तोवर आपल्याला ह्या मुठिया अशा पद्धतीने तळून घ्यायच्या आहेत. आणि ह्या मुठिया आपल्या मस्त तळून झाल्या आहेत. हे बघा, पूर्ण झरी जी आहे तेलावरची ती पूर्ण जिरलेली आहे आणि खणखणीत अशा आपल्या हे गोळे तळून तयार आहेत. तर अशा प्रकारे आपण काढून घेतलेत आणि यांना थोडं आपल्याला तोडून घ्यायचे. तोडल्यानंतर काय होतं ना, वाफ लवकर निघते आणि ते कुरकुरीत राहण्याला मदत होईल. तर अशा पद्धतीने आतून तर खूपच छान तळले गेलेत. आणि आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये याची पूड तयार करून घेतोय. पूड तयार करताना खूप बारीक करायची नाही आहे, आपल्याला दरदर अशी पूड तयार करून घ्यायची आहे ह्या पद्धतीने, कारण की हे नाचणीचे आहेत त्याच्यामुळे थोडा ओलसरपणा राहणार आहे. याच्यात रवा मैदा काहीही घालायचं नाही आहे. हेल्दी असे आपल्याला हे मोदक तयार करायचे आहेत. एरवी तुम्ही जर याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स, थोडा डिंक वगैरे घालून जर हे हिवाळ्यात जर लाडू तयार केले किंवा मोदक तयार केले तर खूप सुंदर अशी रेसिपी तयार होते. परंतु आपण बाप्पासाठी मोदक करतोय. आता ह्या ठिकाणी हे 2 वाट्या आपण तयार सारण जे आहे ते बघितलं आणि त्याच्याच मापात आपल्याला 1 वाटी गूळ घ्यायचा आहे आणि अगदी तो गूळ फक्त वरचा ओला होण्यासाठी म्हणजे चूळभर, तर आपण 3 ते 4 चमचे पोहे खायचं, त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे, का की गुळाचं पाणी लवकर व्हावं याच्यासाठी. आणि गूळ व्यवस्थित निवडून बघितलेला आहे, खडे वगैरे नाही आहेत त्याच्यामध्ये. आणि अशा प्रकारे उकळी येऊ द्यायची आहे, बऱ्यापैकी थोडी उकळी येऊ द्यायची आहे. म्हणजेच आपल्याला गुळाचा पाक जो आहे तो एक तारी पण करायचा नाही आहे, पुढे पण सरकू द्यायचा नाही आहे आणि कच्चाही राहू द्यायचा नाही आहे. म्हणजे अगदी कमीत कमी आपल्याला याला एक तारी पाकापासून थोडंसं आपल्याला लांब ठेवायचं आहे. आणि आता याच्यामध्ये सुंठ, वेलची, जायफळाची पूड आपण 1 चमचा भरून टाकून घेतली आहे. डेसिकेटेड कोकोनट नाही तर तुम्ही जे तुमचं खोबरं किसलेलं असेल घरामध्ये ते टाकायचं आहे, ते आपण अर्धी वाटी टाकून घेतलं आहे. ज्या वाटीने आपण नाचणीचं पीठ मोजून घेतलं होतं त्याच वाटीने अर्धी वाटी मी या ठिकाणी डेसिकेटेड कोकोनट टाकले. आणि आता जो चुरमा आपण तयार करून घेतला होता तो चुरमासुद्धा आपण या ठिकाणी टाकून घेत आहोत. अशा पद्धतीने व्यवस्थित चुरमा आपल्याला परतून घ्यायचा आहे आणि एक छोटी वाटी भरून काजू बदामाची आपण पूड टाकून घेतली आहे. ती टोटल ऑप्शनल आहे, जर असेल तुमच्याकडे तर अवश्य टाका. चव जी आहे ती द्विगुणित व्हायला मदत होते आणि हेल्दी आणि सुरेख असे आपले मोदक तयार होतात. तर ह्या पद्धतीने एक 2 ते 3 मिनटं गॅस बंद करून आपण ह्या पिठाला म्हणजेच ह्या सारणाला वाफ घेऊन घेतलेली आहे. आणि हे मुठिया मोदक तयार करण्यासाठी आपलं सारण रेडी आहे. आणि आता आपण मोदकाच्या साच्यामध्ये घालून छानपैकी मोदक तयार करून घेते. तुमच्याकडे जसा साचा असेल, छोटा मोठा, तुम्हाला किती मोदक मोठा हवा आहे किंवा छोटा हवा आहे त्यानुसार तुम्ही साच्यावर हे मोदक तयार करून घेऊ शकतात. अन्यथा जर साचा नसेल तर तुम्ही याचे लाडू पण वळवून घेऊ शकतात. तर एवढ्या सारणामध्ये म्हणजे जवळजवळ 2 वाटी पिठामध्ये 1 वाटी गूळ आणि अर्धी वाटी कोकोनट पावडर आणि थोडंसं एक 2 ते 3 चमचे ड्रायफ्रूट्स असं सगळ्या याच्यामध्ये आपले 10 ते 11 मोदक अगदी तयार होतात. अशा मोठ्या साच्यात जर आपण घेतले तर अशा पद्धतीने आपल्याला पूर्णतः हे जे सारण आहे ना हे गार होऊ द्यायचं आहे. गार झाल्याच्यानंतर आपल्याला हे मोदक वळायला घ्यायचे आहेत, म्हणजे आतमध्ये त्याचा घामाचा मॉइश्चर जो आहे तो जमणार नाही आणि मोदक तुमचे 8 ते 10 दिवस अगदी आरामात टिकतील. बाहेर फ्रीजमध्ये ठेवायचे नाही. खूप सुरेख आणि छान असे मोदक तयार होतात. हे जे आहे तर याला आपण मोदकाचा आकार दिला आहे, परंतु मी बऱ्याच वेळा असे लाडू करते मुलांना घरी खाण्यासाठी, म्हणून तुम्ही ह्या पद्धतीने अगदी बाप्पासाठी असेल, गौरीसाठी लाडू करायचे असतील तर तुम्ही अगदी बिनधास्त हे लाडू करू शकतात. खूप सुरेख अशी हेल्दी रेसिपी आहे. चॉकलेट मोदक किंवा बाहेरचे मोदक खाण्यापेक्षा तर हा हेल्दी अतिशय सुरेख असा मोदक आहे. तर ह्या पद्धतीने सगळेच मोदक मी तयार करून घेतलेत, असे डेकोरेट करून घेतलेत. जर तुम्हाला रेसिपी थोडी जरी आवडली असेल, तुम्ही कुठल्या शहरातून बघताय कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.